नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवणार आहे Moongdal halwa, तेही एकदम झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये हा Moongdal halwa मी बनवलेला आहे. हा मस्त असा हा झालेला आहे Moongdal halwa. ज्यांना खूप जास्त असं गोड खाण्याची इच्छा होते त्यांच्यासाठी हा Moongdal halwa परफेक्ट असा ऑप्शन आहे. आणि घरी जर पाहुणे येणार असतील तर त्यांच्यासाठीही तुम्ही हा गोड पदार्थ म्हणून Moongdal halwa बनवू शकता. तेच तेच गोड गोड खाऊन कंटाळा आला आहे तर एकदम नवीन आणि खूप सोप्या पद्धतीने मी हा Moongdal halwa बनवून दाखवलेला आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Moongdal halwa बनवण्यासाठी मी इथे एक कप अशी मूग डाळ घेतलेली आहे. एक कप मूग डाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे मेजरमेंट कपने मोजून एक कप अशी मूग डाळ घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी टाकून स्वच्छ अशी मूग डाळ धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे स्वच्छ अशी मूग डाळ धुवून घेतल्यानंतर आता ही एक एका तासासाठी भिजत ठेवायची आहे. आता यामध्ये परत मी पाणी टाकून एक तास भिजवून घेणार आहे. आता एक तास झाल्यानंतर पहा मूग डाळ ही व्यवस्थित अशी भिजलेली आहे आणि Moongdal halwa बनवण्यासाठी ही परफेक्ट अशी भिजलेली आहे. अशा प्रकारे बोटाने तोडून पाहिल्यानंतर याचे दोन तुकडे होतात, म्हणजे ही छान अशी भिजलेली आहे. आता मूग डाळ ही मिक्सरच्या जारमध्ये मी काढून घेऊन मिक्सरला वाटून घेणार आहे. अशा प्रकारे मिक्सरच्या जारमध्ये मूग डाळ टाकून मिक्सरला मी ही बारीक करून घेणार आहे. मीडियम अशी ही मूग डाळ बारीक करून घ्यायची आहे. खूप जास्त एकदम बारीकही करायची नाही आणि ओबडधोबडही ठेवायची नाही. अशा प्रकारे व्यवस्थित अशी ही मूग डाळ भिजलेली आहे. आता छानही मी बारीक करून घेते. मिक्सर कमी जास्त करून मूग डाळ ही छान अशी बारीक करून घ्यायची आहे. अशा प्रकारे व्यवस्थित बारीक होते. पहा मस्त आता याची पेस्ट झालेली आहे. एकदम परफेक्ट अशी हलव्यासाठी पेस्ट झालेली आहे. आता मी एका भांड्यामध्ये मूग डाळ काढून घेत आहे.
याच पद्धतीने उरलेली मूगडाळही मी बारीक करून घेतलेली आहे. सर्व मूग डाळ ही बारीक करून घेतलेले एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहे. आता साखरेचं पाणी बनवण्यासाठी इथे मी दीड मोठा कप भरून पाणी घेतलेलं आहे आणि मेजरमेंट कपने पाऊण कप असा साखर घेतलेली आहे. आता व्यवस्थित मिक्स करत करत याला उकळी काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे पूर्ण साखर विरघळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये त्यामध्ये मेजरमेंट कपने अर्धा कप असं तूप टाकलेलं आहे. आता तुपामध्ये बारीक करून घेतलेली मूग डाळ ही टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करत करत डाळ छान तुपामध्ये परतून घ्यायची आहे. मूग डाळ हलवा बनवण्यासाठी ही डाळ पूर्ण अशी व्यवस्थित अशी परतून घेणं खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळेच मूग डाळ हलव्याला टेस्टी येते. अशा प्रकारे सतत असं मिक्स करत करत व्यवस्थित अशी डाळ ही तुपामध्ये छान परतून घ्यायची आहे. पूर्ण कच्चापणा जाऊपर्यंत डाळीला छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ते थोडेसे तुपामध्ये भाजून घेत आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता. इथे मी चारोळ्या, बदाम आणि आवडणारे आवडणारे असे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. अशा प्रकारे थोडंसं तूप टाकून मी भाजून घेतलेले आहेत. आता हे या डाळीमध्ये मी टाकून घेणार आहे. अशा प्रकारे व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे खमंग याला वासही सुटलेला आहे. सर्व एकत्रित करून छान असं परत मिक्स करत परतून घ्यायचं आहे. पहा, मस्त अशी डाळ ही फुगलेली आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकल्यामुळे अजूनही याचा सुगंध छान सुटलेला आहे. आता गॅस मोठा करून सतत मिक्स करत करत छान अशी खरपूस डाळ भाजून घ्यायची आहे. आता <clears throat> पाणी करून घेतलेले आपण साखरेचं ते याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता सतत मिक्स करत ढवळत ढवळत याला छान मोठ्या गॅसवर शिजून घ्यायचं आहे. आता याला उकळी आलेली आहे. आता छान हे शिजून घ्यायचे आहे. एकदम झटपट आणि खूप सोप्या पद्धतीने हा मूग डाळ हलवा मी बनवून दाखवलेला आहे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये खवाही तुम्ही टाकू शकता. पहा, आता मस्त याला घट्टपणा आलेला आहे काही मिनिटातच आणि छान कलरही याला सुटलेला आहे. आता याला झाकण ठेवून दोन मिनिटासाठी मी शिजून घेणार आहे.
आता दोन मिनटं झाल्यानंतर पहा, मस्त याला अजूनही घट्टपणा आलेला आहे आणि छान असा हा शिजून तयार झालेला आहे. तरी अजून दोन मिनटासाठी मी कमी गॅसवर झाकून ठेवून परत शिजून घेतलेला आहे. आता याला छान असा घट्टपणा आलेला आहे. जसं आपल्याला हलव्याला पाहिजे तेवढा हा घट्टपणा झालेला आहे. आता मोठ्या गॅसवर व्यवस्थित असं एकदा परतून घ्यायचं आहे. पहा, मस्त असा तयार झालेला आहे मूगडाळ हलवा. आता मी एका बाउलमध्ये हे काढून दाखवत आहे. पहा, मस्त असा मूगडाळ हलवा अगदी झटपट सोप्या पद्धतीने मी बनवून दाखवलेला आहे. आता याच्यावरती मी थोडेसे बदामाचे तुकडे टाकून घेत आहे. हा मस्त असा गोड मूगडाळ हलवा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने तयार आहे मूगडाळ हलवा.